दिले तरी काय? आज दहा वर्षानंतर निर्मला सीतारामन ताई अर्थसंकल्प सादर करत असताना त्यांनी सांगितलं की आम्हाला तर शोध लागलेला आहे की आम्हाला चार वर्ग या देशात मिळालेले आहेत, सापडलेले आहेत. चार वर्ग, चार जातींचा आम्ही शोध लावलेला आहे आणि पुढची जी काही वर्ष असतील आम्ही ह्या चार जातींची सेवा करू. माहिती आहे कुठची चार जाती त्यांनी सांगितले? पहिली जात त्यांनी सांगितली शेतकरी, दुसरी जात त्यांनी सांगितली महिला, तिसरी जात त्यांनी सांगितली युवा आणि चौथी जात त्यांनी सांगितली गरीब. चला आढावा घेऊया आपण, चारही जाती चारही वर्ग आहेत नाही ते. एक एक प्रश्न आता सोडवत जाऊया आपण, म्हणजे तुम्हाला स्पष्ट होईल तुम्ही कोणाला मतदान करायचं. पहिला वर्ग जो आहे शेतकरी, सगळे आपण शेतकरी बांधव आहात ना. आता तुम्ही मला सांगा, जे महाराष्ट्रातले जे तुम्ही शेतकरी बांधव आहात, ह्याच गेल्या पाच वर्षातला आढावा घेऊया. पाच वर्षामध्ये जेव्हा आपलं महाविकास आघाडीचं सरकार होतं, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, आपले सगळे मित्र पक्ष, आपण जेव्हा एकत्र इथे शासन करत होतो, राज्य चालवत होतो, तेव्हा कोविडच्या काळात देखील आपण कर्जमुक्ती दोन लाखापर्यंतची जी केलेली ती पोचली होती सगळ्यांकडे, पोचली होती ना. त्याच त्याच्या आधीच्या पाच वर्षात आपल्याला आठवत असेल, दादा बसून घ्या, बसून घ्या. अच्छा, सोसायटी चेअरमॅन होतो आपण, अभिनंदन आपलं. बघा ही जनता बोलते, पण हेच तुम्हाला सांगतो, फडणवीस साहेबांनी जी कर्जमुखी कर्जमुक्ती दिली होती त्यांनी तर पहिलं सांगितलं होतं कर्जमाफी. अहो सरकारकडून होतं या शेतकऱ्यांना माफ करणारं. उद्धव साहेबांनी सांगितलं होतं तुम्ही अन्नदाता आहेत, अन्नदाता देवो भव, आम्ही कर्जमाफी बोलणार नाही, कर्जमुक्ती बोलू. आणि ती कर्जमुक्ती आज पोचली. जेव्हा फडणवीस साहेबांनी कर्जमाफी सांगितली होती, होर्डिंगवर दिसली, खात्यापर्यंत पोचली नाही. ती खात्यापर्यंत पोचायला तुम्ही तुम्हाला सांगितलं जायचं तुमच्या पणजोबांना आणा, पणतूला आणा, नातवाला आणा, ह्याचं बोट घ्या, ह्याचा अंगठा घ्या, झालं होतं की नाही असं? पण उद्धव साहेबांनी जी कर्जमुक्ती दिली ती एका बोटावर दिली आणि ती कर्जमुक्ती आपण करून दाखवली. हे आपलं महाविकास आघाडीचं सरकार होतं, हे आपलं कर्तव्य होतं आणि हे आपण पार पाडलं. पण आज आपण पाहतोय गेल्या दोन अडीच वर्षामध्ये जेव्हा जेव्हा काही आपत्ती येते आपल्यावर, कधी अवकाळी पाऊस होतो, कधी गारपीट होती, कधी काही वादळ येतं. तुम्ही मला सांगा, या मिंदे सरकारचं, या भाजप प्रणित खोके सरकारचे कृषी मंत्री तुम्ही कधी पाहिलेत येतं नाही ते? पाहिले तुमच्याकडे कधी येतं ना? आलेत कधी गावात? चला इकडचे सोडा, केंद्रातले कृषी मंत्र्यांचं नाव माहिती का तुम्हाला? पाहिले कधी तुम्ही त्यांना? नाही पाहिले. आणि मग पंचनामे करायला लावले, जिओ टॅगिंग करायला लावलं, सगळं काही केल्यानंतर तुम्ही मला सांगा, एका रुपयाची तरी मदत तुमच्याकडे आली का खात्यावर? आले कधी? आले कधी? आज मी तुम्हाला विचारते सगळे शेतकरी बांधवांना, अशा भाजपला तुम्ही मतदान कधी करणार का? करू शकणार का? हे पाप आपण पुन्हा करणार का? चला इकडचं सोडा, दिल्लीचा विचार करूया आपण. इथे ड्रोन फिरत होता, जरा ड्रोन वरती घेऊ शकतो का आपण? कुठे तो ड्रोन? दोन वर्षापूर्वी तीनशे सत्तर दिवस आपण पाहिलं होतं, पंजाब मधले असतील, चंदीगड मधले असतील, हरियाणामधले असतील, उत्तर प्रदेशमधले असतील, हे सगळे शेतकरी बांधव दिल्लीकडे मोर्चा घेऊन गेले होते. दिल्लीच्या बॉर्डरवर बसले होते, उपोषण करत होते, आंदोलन करत होते, सांगत होते काळे कायदे मागे घ्या, एम एस पी द्या, जे तुमच्याच जाहीरनाम्यात आहे ते कबूल केलेलं आहे ते आम्हाला द्या. तेव्हा स्वतः प्रधानमंत्री महोदय टीव्हीवर आले होते आणि त्यांनी सांगितलं होतं की ज्या काही तुम्हाला शब्द दिलाय तो आम्ही पाळू.
दोन वर्ष होऊन गेली, अडीच वर्ष होऊन गेली. जानेवारी फेब्रुवारीमध्ये कुडकुडत्या थंडीमध्ये आपण पाहिलं ह्या सगळ्या चार पाच राज्यांचे पुन्हा एकदा शेतकरी मोर्चा घेऊन गेले दिल्लीकडे. पण आपण आज पाहिलं त्यांना, जे मोर्चा घेऊन गेले, जे आंदोलन करणारे आपले शेतकरी बांधव ते होय आपल्याच देशातले होते ना, आपल्याच राज्यातले होते, आपल्याच देशातले होते. त्या शेतकरी बांधव ते बघत बघत पाहताना केंद्र सरकारनी, भाजपाच्या सरकारनी, प्रधानमंत्री महोदयांच्या सरकारनी आपल्या शेतकरी बांधवांना थांबवण्यासाठी तिथे लाठीचार्ज केला, गोळीबार केला. मगाशी जो ड्रोन फिरत होता ना आपली फोटोग्राफी करत, आपल्याला आत्ता भीती नव्हती वाटत कारण तो फोटो खेचत होता, पण त्याच ड्रोन मधून अश्रुधूर सोडला. मला तुम्ही सांगा, अशा भाजपला तुम्ही कधी मतदान कराल का? करू शकाल का? हे पाप तुम्ही कराल का? नाही करू शकत, आपण कदापि करणार नाही. पण ह्याच्याच पुढे इथे थांबले नाहीत भाजपचे मोठे मोठे नेते, मोठे मंत्री आपल्याच शेतकरी बांधवांना अतिरेकी बोलले, खालिस्तानी बोलले, माओवादी बोलले, अर्बन नक्सल बोललेले आहेत. तुम्ही मला सांगा, ही भाजपा तुम्हाला तुमची वाटते का? ठीक आहे दादा, आता ड्रोन बसवा खालती, आला नंतर आला, माझ्यावर अश्रू दूर करू नका ते, ठीक आहे. पण आज आपण पाहतोय की हा शेतकरी बांधव आज हैराण आहे, त्रस्त आहे, शेतकरी आत्महत्या वाढत चाललेल्या आहेत, खतमालाला भाव नाही, खताला खताचा भाव वाढत चाललेला आहे, पीक मालाला भाव नाही. आणि हे सगळं होत असताना अमोलदादा, आपण जे कांदा निर्यात बंदीचं बोललात, ती बंदी उठवली गेली, हे सत्य परिस्थिती आहे. पण ती कुठची उठवली गेली माहिती आहे का? पहिली गुजरातची पहिली उठवली, दीड की दोन आठवड्यानंतर आपल्या महाराष्ट्राची उठवली. हा अन्याय किती सहन करायचा, आपण किती पाहत राहायचं, हा प्रश्न मला पडतो. आणि ह्याच प्रश्नांसाठी आपल्याला केंद्रात सरकार बनवायचं आहे. तुम्ही अमोलदादांना मतदान करणार की नाही? करणार ना सगळे शेतकरी बांधव अमोलदादांना मतदान? आता चला दुसरा वर्ग घेऊया आपण. दुसरा वर्ग म्हणजे तरुण आहे, युवा आहे, जे माझ्या वयाचे असतील, माझ्यापेक्षा थोडे वरखालती असतील, म्हणजे विशीतले असतील, तीशीतले असतील, चाळीशीतले असतील. आपल्या महाविकास आघाडीच्या काळामध्ये आपण पाहिलं असेल, आपल्या दोन अडीच वर्षामध्ये कोविडचा काळ असताना देखील, जगातलं अर्थचक्र बंद पडलं असताना देखील आपण साडेसहा लाख कोटीची गुंतवणूक आपल्या महाराष्ट्रात आणू शकलो, राज्यात आणू शकलो आहे ना. आपण जे काम केले ते लोकांसमोर आहे. मध्यंतरीच्या काळात इकडचेच उद्योग मंत्री काय करतात, इकडचे उद्योग माहित नाही मला, पण त्यांनी सांगितलं होतं की आदित्य ठाकरे खोटं बोलतात, आम्ही व्हाईट पेपर काढू. अजूनही व्हाईट पेपर काढू शकले नाहीत, कारण मी जे बोलत होतो रेकॉर्ड सहित बोलत होतो, कुठेही मला खोडू शकलेले नाहीयेत. पण आज हे सरकार आपलं गेल्यानंतर, महाविकास आघाडीचं सरकार गेल्यानंतर तुम्ही मला सांगा, प्रत्येक जो उद्योगधंदा आपल्या राज्यात येणार होता, आपण आणणार होतो, महाविकास आघाडी सरकार म्हणून आणणार होतो, पाठवला कुठे या मिंदे सरकारनी, भाजप सरकारनी पाठवलं कुठे? वेदांत फॉक्सकॉन पाठवलं कुठे? बल्क ड्रग पार्क पाठवलं कुठे? मेडिकल डिव्हाइस पार्क पाठवलं कुठे? एअरबस टाटा पाठवलं कुठे? रिन्युएबल एनर्जी पार्क पाठवलं कुठे? चाळीस गद्दार पळवले कुठे?
आता कळलं सगळं का गुजरातला पाठवलं जातंय? Thank you बोलायला सगळं गुजरातला पाठवलं जातंय. आणि तुम्ही लिहून घ्या, जर तुम्ही ह्याच भाजपला डोक्यावर बसवलं ना तर आपलं मंत्रालय देखील सुरतला नेतील किंवा अहमदाबादला नेतील त्या बुलेट ट्रेन मधून. खरंय ना? बघा, गुजरातशी आपलं काही भांडण नाही, काही वैर नाही, माझा वैयक्तिक तर वादच नाहीये. माझी नेहमी ही भूमिका राहिलेली आहे की ज्या ज्या राज्याचं त्यांचं हक्काचं असेल ते त्यांना मिळालंच पाहिजे. मग आसामचं असेल, मणिपूर शांत झालं तर मणिपूर असेल, सगळं काही त्यांच्या त्यांच्या राज्यात गेलं पाहिजे. पण माझ्या महाराष्ट्राच्या तरुणांच्या हातातला घास जेव्हा तुम्ही खेचून घेता आणि गुजरातच्या घशात टाकता, तिथे मी नडणार आणि लढणार म्हणजे लढणारच. मी आज तुम्हाला विचारत आहे, मी आपल्या तरुणांसाठी लढत आहे, या हक्कासाठी लढत आहे. इकडचे तरुण मला साथ आणि सोबत देणार की नाही? देणार ना? आणि साथ माझी द्यायची असेल तर इथे अमोल दादांना तुम्ही निवडून देणार की नाही? देणार ना? कारण आपण पाहतोय हे सगळं क्षेत्र जे आहे ते कोलमडत चाललेलं आहे, उद्योग क्षेत्र कोलमडत चाललेलं आहे. महाराष्ट्रात याला भीती वाटते उद्योजकांना, त्यांना वाटतं जे एक्स्टॉर्शनिस्ट बसलेले आहेत, जे मिंदे गँग बसलेली आहे, मग विचारायचं असतं त्यांना की आम्ही नक्की कोणाकडे जाऊ? जे एक घटनाबाह्य मुख्यमंत्री त्यांच्याकडे जाऊ की दोन हाफ डीसीएम आहेत त्यांच्याकडे जाऊ? कारण प्रत्येकाचा वाटा वेगळा वेगळा असतोच. पण आपलं तसं नव्हतं, आपलं एकच होतं, जे काही असेल ते महाराष्ट्रासाठी झालं पाहिजे आणि ऐंशी टक्के माझ्या भूमिपुत्रांना तिथे नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, ही आपण अट टाकली होती. पण आपण आज पाहतोय की जसं आज उद्योग आपल्या राज्यात यायला तयार नाहीत, नोकर भरतीचा जो प्रश्न तो बिकट होत चाललेला आहे. तलाठी भरतीचा जो विषय होता, मला तुम्ही सांगा, दोनशे मार्काचा पेपर होता, तुम्ही वाचलं असेल तर एका मुलाला किती मिळाले हो? दोनशे बारा, दोनशे चौदा. काय ईव्हीएम मधून त्यांनी पेपर लिहिला होता की काय? पण आज आपण पाहतोय पोलीस भरती असेल, तलाठी भरती असेल, सगळ्या परीक्षा, अनेक मुलं आपल्या पूर्ण राज्यातून वेगळ्या वेगळ्या जिल्ह्यातून, खास करून इथे ओमदादा आलेले आहेत, त्यांच्या देखील जिल्ह्यातून, त्यांच्या मतदारसंघातून आपल्या पुण्यामध्ये येतात, अभ्यास करतात, दिवस रात्र मेहनत करतात. पण चार की पाच वर्षाची मेहनत एका पेपर फुटीमुळे चिरडली जाते. इंडिया आघाडीचं वचन आहे, माझं देखील तुम्हाला वचन आहे, आदित्य रश्मी उद्धव ठाकरे म्हणून तुम्हाला वचन आहे, ज्या दिवसाला आपलं सरकार बसेल केंद्रात, पहिला कायदा आपण आणू की जो पेपर फोडेल त्याला फोडल्याशिवाय राहणार नाही, कमीत कमी दहा वर्षाची सजा आपण देणार. ही स्वप्न चिरडली जाऊ शकत नाही, कारण ही स्वप्न चिरडल्यानंतर जरा तुम्ही पास झालाच तर मग बदली पोस्टिंगसाठी, कलेक्टरसाठी, एसपी साठी, डीवायएसपी साठी, म्युनिसिपल कमिशनरसाठी ह्या गद्दारांची बोली लावून ठेवलेली आहे, ती बंद करायची आपल्याला. भ्रष्टाचारावर राज्य चालू शकत नाही, शासन चालू शकत नाही. पण आज हे दोन्ही वर्गांचा आढावा घेतल्यानंतर, तरुणांचा आढावा घेतल्यानंतर आज मी महिलांना विचारते, खूप मोठ्या संख्येत तिथे महिला आल्यात. जिथे महिला आहेत तिथे विश्वास आहे, जिथे विश्वास आहे तिथे विजय पक्का असतो, हे तुम्ही लिहून ठेवा. मी तुम्हाला विचारत आहे ताई, तुम्हाला सगळ्यांना विचारत आहे, आज आपण केंद्र सरकार पाहत आहोत, भाजपचं राज्य सरकार पाहत आहोत, तुम्हाला या राज्यामध्ये सुरक्षित वाटत आहे का?
वाटतंय असं? जी काळजी आपण पाहिलं असेल, पवार साहेबांनी तुम्हाला इथे गर्दीत बसल्यानंतर डी मध्ये घेतलं, खरं हा सुरक्षेचा एरिया असतो, पण स्वतः त्यांनी बोलून सांगितलं इकडच्या सगळ्या लोकांना, पोलीस वर्गाला की हे सगळ्यांना सोडा, इथे जनता तिथे बसू शकत नाही. असं काळजी घेणारं सरकार तुम्हाला हे केंद्र सरकार किंवा राज्य सरकार वाटतंय का? आज कितीतरी उदाहरण आहेत आपल्या समोर. तो एक कर्नाटकामधला राक्षस रेवण्णा, दोन की तीन हजार बायकांचा रेप केलाय, तीन हजार महिलांचा रेप केलाय, व्हिडिओ केलेले आहेत, त्याच्या क्लिपा सगळीकडे फिरत आहेत. पण त्याच रेवण्णा राक्षसासाठी स्वतः प्रधानमंत्री महोदय येतात आणि प्रचार करतात. त्याच रेवण्णासाठी भाजपा पूर्ण यंत्रणा लावते आणि जिंकण्यासाठी मदत करण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि त्याच रेवण्णाला ज्याला देशातून पळवून लावायला पाहिजे होतं किंवा देशाच्या कोठडीत टाकायला पाहिजे होतं, त्याला तिथून पळून जाण्यासाठी मदत केली. मला तुम्ही सांगा, अशा भाजपला तुम्ही मतदान करी करू शकणार आहात का? करू शकणार आहात? अहो हेच काय, गुजरातमधलं दुसरं उदाहरण देतो. बिल्किस बानो नावाची एक महिला होती, तिचा जेव्हा बलात्कार होत होता, चार की पाच लोक तिचा बलात्कार करत होते, दुसरे दोन तीन लोकांनी तिच्या मुलीला, तीन वर्षाच्या मुलीला तिच्या डोळ्यासमोर बलात्कार होत असताना चिरडून मारून टाकलं. त्याच लोकांना, त्याच बलात्कारी लोकांना कोर्टाने सजा सुनावली, जेलमध्ये पाठवलं, जन्मठेपेत पाठवलं. आणि जन्मठेप झाल्यानंतर कोर्टाचा अवमान करून मागच्या वर्षीच्या गुजरातच्या निवडणुकीमध्ये भाजपाने, भाजपाच्या सरकारने त्याच बलात्कारांना बाहेर काढलं, आरती ओवाळली, गलत गळ्यात हार टाकले त्यांच्या केंद्रीय मंत्र्यांनी आणि प्रचारात फिरवलं. मान्य आहे तुम्हाला ही भाजपा? मान्य आहे तुम्हाला ही भाजपा? जे महिलांचा आदर करू शकत नाही, जे महिलांचं संरक्षण करू शकत नाही, मान्य आहे तुम्हाला ही भाजपा? आपल्याला जी शिकवण दिलेली आहे, वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी जी शिकवण दिलेली आहे की बिल्किस बानोची जातपात धर्म कुठचाही असो, कुठच्याही महिलेचा जातपात धर्म कुठचाही असो आणि बलात्कारांचा जातपात धर्म कुठचाही असो, जातपात धर्म न पाहता त्या बलात्काराला भर चौकात फाशीच झाली पाहिजे, हे आपलं धोरण आहे. आणि म्हणून आपण भाजपसोबत कधीही जाऊ शकत नाही. पण आपल्याच राज्यामध्ये आपण पाहतोय, या मिंदे सरकारमध्ये पाहतोय, दोन मंत्री असे आहेत मंत्रिमंडळात बसलेले आहेत अजूनही. एक मंत्री महोदय असे आहेत ज्यांनी सुप्रियाताई सुळेंना, चला एक मिनिट विचार सोडून द्या की त्या लोकसभेच्या खासदार आहेत आणि पुन्हा होणार आहेत, एक मिनिट विचार सोडून द्या की त्या नेते आहेत पण त्या महिला तर आहेत. सुप्रियाताईंना घाणेरड्या शिव्या टीव्हीवर दिल्या होत्या. खरं तर त्या मंत्रिमंडळातून त्याची हकालपट्टी त्याच दिवशी झाली पाहिजे होती, पण त्यांना पदोन्नती दिली. दुस वारकऱ्यांवर बरोबर आहे, काय त्यांचं नाव? सत्तर नाही, गद्दार. तसेच दुसरे मंत्री आहेत, आपल्या काळात त्यांच्यावर आरोप झाले होते, बलात्काराचे आरोप झाले होते, अत्याचाराचे आरोप झाले होते. उद्धव साहेबांनी एका मिनिटात लाथ मारून मंत्रिमंडळातून काढून टाकलं होतं, सांगितलं होतं गेट आउट. बरोबर बोलतोय ना मी? आपण पाहिलं ना? पण आज आपण पाहतोय, आज आपण पाहतोय की याच सरकारमध्ये जेव्हा गद्दारी केली, पाठीत खंजीर खूप असला, अवकाळी सरकार आपल्या डोक्यावर बसवलं, त्या मंत्र्याला पुन्हा एकदा तुमच्या डोक्यावर बसवलंय. मी आज इथे आलेल्या सगळ्या महिलांना विचारतोय, तुम्ही ह्या भाजपला मतदान करू शकाल का? ज्या दिवशी ईव्हीएम वर आपल्याला तुतारीचं बटन दाबायचं आहे, तुम्ही दुसरं कुठचंही चिन्ह करू शकणार का? घड्याळाला मतदान करू शकणार का? नाही करू शकत आपण. कारण आपल्याला आपलं राज्य छत्रपती शिवरायांचं राज्य जे आहे तिथे महिलांचा आदर झालाच पाहिजे आणि हेच राम राज्य आपल्याला देशात आणायचं आहे. रावणाचं राज्य घालवून टाकायचं, रेवणाचं राज्य घालून टाकायचं. पण चौथा वर्ग जो आहे गरीब म्हणून जे संशोधन केलं निर्मलाताईंनी, आज मी तुम्हाला विचारतोय, गरीब तर आपण सर्वांनाच वाटायला लागलेलो आहोत, कारण आज ह्या देशामध्ये जगणं कोणाला परवडत आहे का? जगणं कोणाला परवडत आहे का? चला आपण आकडे काढूया ना. जे भाजपाचे जुमले होते, वादे तर बोलूच नाही शकत, जे जुमले होते ते जुमले जे आपण डोळ्यासमोर जर आणले तर दोन हजार चौदाला जी डी पी, अर्थतज्ञांचं नाही, आपलं सामान्य माणसाचं जे जी डी पी असतं, गॅस, डिझेल, पेट्रोल, मला तुम्ही सांगा दोन हजार चौदाला गॅसची किंमत काय होती, आता किती झाली? सांगा जाऊन भाजपला, हे चारसो पार करून ठेवले तुम्ही, बाराशे झाले ना आता. मग तुम्ही भाजपला मतदान करू शकणार आहात? वाटतं हे गरिबांचं सरकार आहे? चला, डिझेलची किंमत किती होती आठवते का? तेव्हा एक रुपया वाढवला युपीएच्या सरकारने की आपण आंदोलन करायला रस्त्यावर यायचो युती म्हणून. पण आज जे सिलेंडर घेऊन बसले होते आपल्या सोबत मंत्री झाले, आज कुठे काही बोलायला तयार नाहीयेत. पेट्रोलचं बरोबर आहे, तुम्ही सगळे जनता एकदम प्रचारात तयार झालेला आहात. पेट्रोलची किंमत आठवते का? नाही आठवत. पण आज दहा वर्षानंतर देखील प्रचार कशावर होतोय? स्वतःच दाखवण्यासाठी काही नाहीये, काही दाखवू शकत नाही. आणि आज प्रचार होतोय तो मटन मांस मच्छीवर होतोय. आज मट प्रचार होतोय की तुम्ही खरे हिंदू आहात की खोटे हिंदू आहात. आज प्रचार होतोय तो आपल्या राज्यामध्ये येऊन आपल्या नेत्यांचा अपमान होतोय आणि ह्याच्यावर प्रचार केला जातोय. तुम्ही लक्षात घ्या, आपण जर महाराष्ट्राची स्वाभिमानी जनता असू तर हे अपमान आपण खपवून घेणार आहात की नाही ह्याचं उत्तर आज मिळालं पाहिजे आणि येत्या तेरा तारखेला मिळालं पाहिजे. जे नेते आपल्या राज्यात येऊन सांगतात की एक देशातले नेते महाराष्ट्रातून जे आहेत ती भटकती आत्मा आहेत, हे वाक्य तुम्हाला मान्य आहे सगळ्यांना? आहे मान्य कोणाला? हा विचार तुम्ही मतदानाच्या दिवशी केला पाहिजे. तेच नेते येऊन दुसऱ्या नेत्यांना सांगतात बाळासाहेब ठाकरे की नकली संतान, मान्य आहे तुम्हाला? म्हणजे तुम्ही विचार करा, जे दोन नेते आपल्या देशात आज लढाई देतात सत्यमेव जयतेची, सत्तामेव जयतेची नाही सत्यमेव जयतेची, त्यांचा इथे येऊन अपमान करतात, महाराष्ट्रातून येऊन अपमान करतात. खरी सेना कोण, खोटी सेना कोण, खरी राष्ट्रवादी कोण, खोटी राष्ट्रवादी कोण, हे बाहेरून येणारे लोक आपल्याला शिकवायला लागलेले आहेत. तुम्ही मला सांगा, तुम्ही त्या भाजपला धडा शिकवणार की नाही? कारण आज जो समाचार घ्यायचा होता गद्दारांचा तो घेतलेला आहे, पण मी आज नुसतं एकच गोष्ट विचारायला आलेलो आहे. बघा, जास्ती वेळ मला घ्यायचं नाही, अजून थोरात साहेब आहेत, पवार साहेबांना बोलायचं आहे, वरिष्ठ असताना जास्ती वेळ बोलायचं नसतं. पण अमोल दादांनी जो समाचार घेतलेला आहे, कारण भाजपवर बोलताना, मिंदे गटावर बोलताना, गद्दार जे राष्ट्रवादीतून फुटले त्यांच्यावर बोलताना आपण उमेदवारावर एकच प्रश्न उमेदवाराला मला विचारायचा आहे.
चला, आपण खूप वेळा एकत्र प्रचार केलाय, मी देखील तुमच्यासोबत प्रचार केलेला आहे. इथे दिवस रात्र आलो आणि मी माझ्या वयाच्या तेराव्या की चौथ्या वर्षापासून ह्याच मैदानात येत आहे. अनेक सभा तुमच्यासाठी पाहिलेल्या आहेत. जेवढी मेहनत उद्धव साहेबांनी किंवा माझ्या आजोबांनी वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी घेतलेली आहे ती पाहिलेली आहे. काय काय तुम्हाला जिंकवण्यासाठी केलेलं आहे ते पाहिलेलं आहे. हरल्यानंतर देखील तुमचं जे रडगाणं होतं ते देखील आम्ही ऐकून घेतलेलं आहे. सगळं काही आम्ही ऐकून घेतलेलं आहे. तुम्ही मला सांगा, मुळात तुम्ही शिवसेना सोडून, म्हणजे उद्धव साहेबांची, बाकी गद्दार गँग ही शिवसेना नाहीच, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजे उद्धव साहेबांची शिवसेना सोडून मिंदे गटात गेला कशाला होतात? हे हे माहित नाही, हे नवीन प्रकरण बाहेर येते. त्यांनी तेव्हा कारण दिलं होतं की दादा शिवसेना संपवत आहेत, फंड देत नाहीत आणि शिवसेना संपवत आहेत. बरोबर आहे? मग कुठे गेलात तुम्ही? मिंदे गटात गेलात होत की नाही? आता सीट तिथे गेल्यानंतर आता कोणाच्या पाया जाऊन पडलात तुम्ही? मग तुम्ही नक्की गेलात का तिथे? जो पक्ष संपत होता, जी व्यक्ती शिवसेना संपवायला निघाली होती असं तुम्हीच आरोप केला होता, ज्यासाठी तुम्ही आमच्याशी गद्दारी केली, त्याच माणसाच्या बरोबर जाऊन उमेदवार बनलात कसे? आज हा प्रश्न त्यांनी जर विचार केला तर त्यांना पण रात्री झोप येणार नाही. झोप तर येणारच नाहीये, कारण ही सगळी जनता जी आलेली आहे अमोलदादांना सपोर्ट करायला, अमोलदादांना पाठिंबा द्यायला, पाठबळ द्यायला, महाविकास आघाडीला विजय करायला, तुम्ही मला सांगा आपण तेरा तारखेला कुठच्या चिन्हावर मतदान करणार आहात? ठरलंय आपलं पक्का? मग चला पुन्हा एकदा आपण इथून आवाज तिथपर्यंत पोचला पाहिजे, दिल्लीपर्यंत पोचला पाहिजे. तेरा तारखेला आपली निशाणी कुठची? निशाणी कुठची? निशाणी कुठची? निशाणी कुठची? अजून एक बोलू शकता, रामकृष्ण हरी बसवा गद्दाराला घरी. पण निशाणी कुठची? निशाणी कुठची? निशाणी कुठची? एकदा जोरात ऐकू द्या, निशाणी कुठची? चला तेरा तारखेला तुतारी आणि चार जूनला इंडिया आघाडीचं सरकार केंद्र सरकार म्हणून साजरं करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
धन्यवाद आदित्य साहेब. आदित्य साहेबांचं भाषण आम्हा सर्व कार्यकर्त्यांसाठी प्रेरणा देणार असतं. यानंतर महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आदरणीय बाळासाहेबजी थोरात साहेब यांना विनंती करतो, आपण सभेला संबोधित करावं.
मला माहिती आहे की सहा वाजता सभा सुरू झालेली आहे आणि आपण सर्वजण खूप वेळ हे सभा ऐकता आहात. अत्यंत सुंदर भाषण आपण सगळ्यांनी ऐकलेले आहेत. मी आपला काही जास्त वेळ घेणार नाही. हा सुद्धा आवाज द्यायला लागलाय.
इंडिया गठबंधन, महाविकास आघाडी, राष्ट्रवादी साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि तुमचे आमचे सगळ्यांचे अधिकृत उमेदवार खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या सभेसाठी उपस्थित असले आदरणीय पवार साहेब, खासदार ओमराजे निंबाळकर, भावी खासदार शशिकांतजी शिंदे, आदित्यजी ठाकरे, सचिनजी आहेर, आमदार संजयजी जगताप, उपस्थित सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्व बंधू आणि भगिनी, मी काय आपला जास्त वेळ घेणार नाही. साहेबांचं भाषण आपल्या सगळ्यांना ऐकायचं आहे. आपल्याला या निवडणुकीला सामोरं जायचं आहे लोकसभेच्या, आणि त्यामध्ये डॉक्टर अमोलजी कोल्हे यांना मतदान करावं, तुतारीच्या चिन्हाला मतदान करावं ही विनंती करण्याकरता आम्ही आलेलो आहोत. अमोलजी कोल्हे हे आपल्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व आतापर्यंत पाच वर्ष करत आलेलेच आहेत. ते खरं म्हणजे एक अत्यंत चांगले कलाकार म्हणून आहेत. आपण टीव्हीवर त्यांना छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज म्हणून पाहिलं. शिवपुत्र संभाजी सुद्धा महाराष्ट्रातलं लोकप्रिय नाट्य, महानाट्य आपण सर्वजण पाहत आहोत. कलाकार म्हणून तर ते खूप चांगले आहेत, परंतु मी आजच्या सभेला त्यांच्या जाणीवपूर्वक आलो याला एक कारण आहे की कलाकार म्हणून ते मोठे आहेत, मान्य करतो आम्ही, परंतु त्यापेक्षा ज्या वेळेस वेळ आली त्यावेळेस त्यांनी जो निर्णय घेतला तो निर्णय निष्ठेचा होता. आदरणीय साहेबांबरोबर भक्कमपणे पाठीशी उभं राहण्याचा निर्णय त्यांनी घेतला आणि त्यापेक्षा सुद्धा मला आणखी मोठे त्या याकरता आणखी वाटत असतात की तो निर्णय त्यांचा विचाराचा होता, पुरोगामी विचाराचा होता, बहुजन समाजाच्या विचाराचा होता, समतेच्या विचाराचा निर्णय त्यांचा होता. एक कलाकार माणूस ज्यावेळेस खासदार होतो आणि असा वेळ येते की आता काय घ्यायचं, आपण काय करायचं, अनेक व्यवहारी माणसं होते की व्यवहारी माणसं भराभर बाजूला गेले, सत्तेमध्ये जाऊन बसले, परंतु भक्कमपणे उभं राहणारं असं व्यक्तिमत्व डॉक्टर कोल्हे यांचं आम्हाला पाहायला मिळालं की नाही, मी विचाराबरोबर राहील आणि या विचाराची पाठ राखण करील. त्यांचे दोन भाषणं मला खूप सभागृहामधले जर भाषणं त्यांची ऐकली आणि विशेषतः एक गीत शेवटी त्यांनी एक कविता सुद्धा अत्यंत सुंदर पद्धतीने म्हटली. माझं मत असं आहे की युट्यूबवर तर मुद्दाम पहा, तेव्हा त्यांचं भाषण ज्यावेळेस ते बोलतात सभागृहामध्ये, सगळं सभागृह शांततेनं ऐकत असतं. मोदी, पंतप्रधान मोदी आणि शहा सुद्धा शांततेनं ऐकतात, आश्चर्यचकित होऊन त्यांच्याकडे पाहत असतात. काय सुंदर पद्धतीनं मांडणी त्यांची असते, आश्चर्यचकित होऊन पाहतात. आणि एवढंच नाही तर देश सुद्धा, देशामध्ये सुद्धा त्यांची लोकप्रियता आज त्यांच्याकडे उत्सुकतेने पाहतात की ते पुन्हा खासदार म्हणून आले पाहिजे असा वाटणारा वर्ग खूप मोठा आहे. मी आपल्या सगळ्यांना सांगेल की त्यांना पुन्हा लोकसभेमध्ये पाठवायचंय. अनेक कारण आहेत त्यामध्ये, अनेक कारण आहेत की तिथे आपला माणूस कसा असला पाहिजे, खासदार कसा असला पाहिजे. तो उभा राहिल्यानंतर सभागृह शांत होतोय, शांततेनं ऐकतं, देश उत्सुकतेनं पाहायला लागतं. असाच खासदार मिळणं सुद्धा भाग्याची गोष्ट असते. मी पाहिलं आहे की आता खूप संकटामधून देश जातो. मी त्या सगळ्या विषयांमध्ये जात नाही. आता साहेबांचं भाषण आपल्या सगळ्यांना ऐकायचंय. पहिला आघात होतो आहे तो तो लोकशाहीवर होतो आहे, आघात होतो आहे राज्यघटनेवर होतो आहे, समतेच्या विचारावर होतो आहे, तुमच्या मताच्या अधिकारावर सुद्धा आघात होईल की काय अशी परिस्थिती देशामध्ये निर्माण झालेली. अशा वेळेस जनजागृती करता देशात फिरणारा, आपल्यात फिरणारा आणि विचाराबरोबर माणसांना घेणारा असं कोणतं व्यक्तिमत्व पाहिजे, साहेबांना साथ देणारं, इंडिया आघाडीला साथ देणारं, महाविकास आघाडीला साथ देणारं, अशा माणसाची जी गरज असते ती डॉक्टर अमोलजी कोल्हे यांच्यामुळं पूर्ण होणार आहे. पुढच्या काळामध्ये अनेक दुरुस्त्या आपल्याला करायच्या आहेत. देशाचं राजकारण पूर्णपणे बिघडलेलं आहे, हे तुम्हाला सांगतो. देशाचं राजकारण बिघडलेलं आहे, राज्याचं राजकारण पूर्णपणे बिघडलेलं आहे. काय होणार या देशाचं अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. अशा वेळेस योग्य प्रतिनिधित्व करणं, योग्य प्रतिनिधी आपण पाठवणं आवश्यक आहे. खरं म्हणजे मी पाहतोय आदरणीय साहेबांच्या बाबतीत तर असं झालं, तो तो भटकता आत्मा इतना शब्द पंतप्रधान सारख्या व्यक्तिमत्वानं वापरावं ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट होती. त्यांनी वापरला, सगळ्यांना वाईट वाटून गेलं. मला मी सांगेल की मी औरंगाबाद जिल्ह्यातल्या एका गावामध्ये गेलो होतो, प्रचाराच्या निमित्तानं गेलो होतो. पारावर काही वडीलधारी माणसं बसली होती. मी नमस्कार केला, ते म्हणले भाऊ तुमच्याशी दोन मिनिटं बोलायचं. मी काय बोलायचं म्हणलं, बाबा काय बोलायचं? ते म्हणले काय चाललंय नेमकं तुमच्याकडं? आता त्यांना ते संगमनेर आणि पुणे सगळं एकच वाटत होतं तिकडच्या लोकांना. मी संगमनेर, पुणे, बारामती सगळं एक वाटत होतं. म्हणलं काय नाही, म्हणजे साहेबाच करता जे चाललंय ना तुमचं तिकडं ते काय बरोबर नाही, एवढं सांगा म्हणे सगळ्यांना. तेव्हा सामान्य माणूस, पारावरचा माणूस त्याला सुद्धा कधीतरी वाटून जातो का काहीतरी चुकीचं चाललंय. आपल्या ज्या माणसानं आयुष्यभर सेवा केली समाजाची, महाराष्ट्राची, देशाची, त्याच्या बाबतीत चाललेलं आहे, हे कोणालाही योग्य वाटत नाही. हे तुम्हाला या निमित्तानं सांगतो. महाराष्ट्रातल्या लोकांना सुद्धा नाराजी या बाबतीत. आणि आपण सगळ्यांना तर ही गोष्ट खटकलेली आहे की आदरणीय साहेबांचा ज्यावेळेस सर्वोच्च सन्मान होणे आवश्यक आहे त्यावेळेस काही माणसं वेगळे वागतात, जवळची माणसं वेगळी वागतात, त्यावेळेस डॉक्टर अमोल कोल्हे हे भक्कमपणे पाठीशी उभं राहतात. याचं कौतुकच आपल्या सगळ्यांना वाटलं पाहिजे. पण केवळ केवळ फक्त डॉक्टर अमोल कोल्हे नाही तर तुम्हाला सुद्धा तुमच्या आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की हे मत आपण जे देणार आहोत ते डॉक्टर अमोल कोल्हे यांना ज्यावेळेस देतो आहोत ते आपलं आपल्या एका आदर्श लोकप्रतिनिधीला निश्चितपणे देतो आहोत, परंतु ते मत आदरणीय साहेबांना सुद्धा जाणार आहे. त्यांना भक्कमपणे या परिस्थितीमध्ये पाठिंबा देणारा ते ठरणार आहे. उद्धवजींना ते मत जाणार आहे. आपलं मताचा शिक्का तुतारीवर मारल्यानंतर उद्धवजींना सुद्धा ते मत मिळणार आहे. आदरणीय राहुलजींना, प्रियंकाजींना, सोनियाजींना मत मिळणार आहे. कारण ते मत आहे ते लोकशाहीला दिलेलं मत, ते राज्य घटनेकरता दिलेलं मत आहे, हे कुणीही विसरून जाऊ नये. आणि पुन्हा एकदा महाराष्ट्राचं बिघडलेलं राजकारण, भारतीय जनता पक्षानं सगळ्यात ज्यादा नुकसान महाराष्ट्राच्या सगळ्या राजकारणाचं केलेलं आहे, ते सुद्धा दुरुस्त आपल्याला करायचंय. देशाचं राजकारण दुरुस्त करायचंय, पुन्हा राज्यघटना ताकदवान बनवायची आहे, पुन्हा लोकशाही ताकदवान बनवायची आहे आणि हा देश पुढे न्यायचा आहे. आणि म्हणून हे मतदान आपण डॉक्टर अमोल कोल्हे यांना करावं, तुतारीच्या चिन्हाला करावं अशी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद थोरात साहेब. यानंतर महाराष्ट्राचा असो, देशाचा असो, कुठलंही राजकारण आदरणीय पवार साहेबांशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. ते महाविकास आघाडीच्या आधारवड अपराजित योद्धे आदरणीय देशाचे नेते पवार साहेबांना विनंती करतो, आपण या सभेला संबोधित करा.
ज्यांचे आत्ताच आपण विचार ऐकले ते काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात, ज्यांच्या निवडणुकीच्यासाठी आपण गेले दोन तीन तास या ठिकाणी बसलात, ते आपले खासदार आणि उद्या तुम्ही त्यांना पुन्हा एकदा खासदार करणार आहात, ते अमोल कोल्हे, खासदार ओमराजे निंबाळकर, शशिकांत शिंदे, सचिन अहिर, संजय जगताप, जगन्नाथ शेवाळे, अशोक खांडेभराड, जयदेवजी गायकवाड, राम कानगे, प्रवीण गायकवाड, देवदत्त निकम, राजमाला मृत्यू फाटी, सुलभा उबाळे, तनुजा रणवत, विजयाताई शिंदे, आदित्य शिरोडकर, व्यासपीठावरचे अन्य सगळे सहकारी आणि उपस्थित बंधू भगिनी, निवडणूक चालू आहे आणि या निवडणुकीच्या बद्दलची आस्था आणि औत्सुक्य जगाला आहे. त्याचं एकच उदाहरण सांगतो की बारामती मतदारसंघाच्या निवडणूक सुरू झाल्याच्या नंतर उमेदवारांचा नारळ फोडण्याचा कार्यक्रम होता. जिथं हा कार्यक्रम होतो त्या गावाचं नाव कन्हेरी. आणि एकोणीसशे सदुसष्ट सालापासून आजपर्यंत त्या प्रत्येक निवडणुकीमध्ये नारळ फोडला गेला तो कन्हेरी. यावेळेला त्या ठिकाणी होतो. आमची भाषणं चालू होती. एका कोपऱ्यामध्ये एक तरुण माणूस दिसला आणि अनोळखी दिसला. मला औत्सुक्य होतं. कार्यक्रम संपला आणि मी त्या तरुणाला बोलवलं. अरे कुठे जाणार तुम्ही? त्यांनी सांगितलं इंग्लिश इंग्लिश. त्यांना काय मराठी कळत नव्हतं. आणि त्यांनी सांगितलं मी अमेरिकेवरून आलो. म्हणजे अमेरिकेवरून आला? कधी? हो, म्हणजे अमेरिकेमध्ये न्यूयॉर्क टाइम्स नावाचं वर्तमानपत्र आहे, त्याचा मी प्रतिनिधी आहे. आणि अमेरिकेच्या जनतेला हिंदुस्थानची निवडणूक ही कोणत्या दिशेला जाणार आहे या संबंधीचे औष्य हे आहे आणि त्यामुळे आज मी या ठिकाणी आलेलो आहे. म्हणजे लक्षात घ्या.